नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमा म्हणजे प्रामुख्याने कोळी लोकांचा सण, कारण या पौर्णिमेला कोळी लोक समुद्राला नारळ अर्पण करतात, त्याची पूजा करतात, नंतर आपल्या होड्या पाण्यात सोडतात. या होड्या जवळजवळ 2 महिने किनाऱ्यावर झाकून ठेवलेल्या असतात. या दिवसात समुद्र खवळलेला असतो. समुद्रात जाणं धोक्याचं असतं, हे प्रमुख कारण. आणि दुसरं म्हणजे अनेक प्रकारचे मासे किनाऱ्याकडे येऊन अंडी घालत असतात, मत्स्यबीज तयार होत असतं. अशावेळी असे मासे पकडणं म्हणजे मत्स्यबीज नाहीसे करणे. निसर्गाचे नियम पाळावे लागतात आणि कोळी लोक ते पाळतात. म्हणून नारळी पौर्णिमा हा त्यांचा सर्वात मोठा सण. जिकडे तिकडे रंगवलेल्या होड्या, त्यावर रंगीबेरंगी पताकांची शोभा, हे दृश्य किनाऱ्यावर पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील कोळ्यांच्या सांस्कृतिक भावविश्वात नारळी पौर्णिमेला विशेष स्थान आहे. या दिवशी कोळी गीतं, कोळी नृत्य हे कोळी लोकांचं वेगळेपण ते जपतात. त्यांची भाषा गोड आहे. त्यांचं सगळं जीवन दर्यावर अवलंबून आहे. कोळी एकदा होडी घेऊन समुद्रात गेला की त्याच्या बायकांना घरी काळजी वाटत असते. आपला नाखवा सुखरूप परत यावा, त्याला भरपूर मासळी मिळावी, त्याच्या कष्टाचं चीज व्हावं, सगळे दिवस आनंदात जावा. त्यांच्या गीतातून प्रामुख्याने याचंच वर्णन केलेलं असतं. कोळ्यांबद्दल 1000 वर्षापूर्वीची माहिती आज उपलब्ध आहे. शिलाहार राजवटीत कोळ्यांनी राज्य रक्षणाची भरीव योगदान दिलेलं आहे. पोर्तुगीजांच्या आगमनापूर्वी कोळ्यांनी मुंबईवरही स्वतंत्रपणे राज्य केलं होतं. अलुनाखवा या राजाचे राज्य मुंबईवर होतं. अंधेरी आणि डोंबिवलीच्या सापडलेल्या शिलालेखात त्याचा उल्लेख आहे. यानंतर मराठ्यांच्या सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या काळातही त्यांनी समुद्रावर राज्य केले. चौल अलिबागचा भागही त्यांच्याकडे होता. जव्हारलाही कोळ्यांचं राज्य होतं. अशा प्रकारे कोकण किनारा त्यांच्या ताब्यात होता. कोळ्यांच्या धाडशी, दर्यावर्दी, आक्रमक या गुणांचा वापर सह्याद्रीच्या सुरक्षिततेसाठी झालेला आहे. मासेमारी हा त्यांचा प्रमुख व्यवसाय, त्यामुळे त्यांचं सागराशी संबंध जास्त. सागराची भरती होती, सागराचं उधाण, सागराची गाज, सागराच्या लाटांचं तांडव, तुफान वारं, दिवस रात्र समुद्रच त्यांचा सोबती.
कोळी लोकांना दर्याचा राजा म्हणतात. सहजपणे दर्यावर जीवन झोकून देणारे, वादळात लाटांशी झुंजणारे. सागराला नुसतं डोळ्यांनी पाहून आपल्या मनात धडकी भरते आणि कोळी लोक त्या सागरावर राज्य करतात. त्यांची घरच सागराच्या किनाऱ्यावर असतात. सागर हाच त्यांचा देव. जे काही त्यांना मिळतं ते सागराकडून. म्हणूनच नारळी पौर्णिमेला सागराला सोन्याचा नारळ अर्पण करण्याची ते इच्छा करतात. कोळी उदार मनाचा आहे. त्यांचं हृदयही सागरासारखं विशाल आहे. त्यांचा समाज सर्व समाजाशी मिळून आहे. तो कोणाच्या अध्यात मध्यात येत नाही. इतक्या सच्चा मनाचा दुसरा समाज सापडणं कठीण. कोळ्यांप्रमाणेच कोळणी स्त्रिया म्हणजे कोळणी कष्टाळू आणि उद्यमशील आहेत. तरी मिळालेला पैसा कंजूसपणा न करता त्या उपभोगतात. स्त्रियांच्या अंगावर सोन्याचे किलो किलोचे दागिने असतात. कोल्हापूरला जसं कोल्हापुरी साज प्रसिद्ध, तसं कोळणींचं फिश मंगळसूत्र हल्ली चर्चेत आहे. दागिने हा भाग स्त्रियांच्या जिव्हाळ्याचाच. पण कोळी लोक जेवढं सोनं वापरतात तेवढं सोनं घालून मिरवणं ही त्यांचीच खासियत. मग वाजत गाजत नटून थटून गाणी गात सोन्याचा नारळ दर्याला अर्पण करणं ही सुद्धा त्यांचीच खासियत. आपल्या नाखवाची वाट बघत एक पोरगी एक गाणं म्हणते. सागर आलाय भरतीला, कवेत घेतय धरतीला, पिसाट वारं झोंबडतय, लाटामधून घुसळतय, अंजिरी साडी नेसूची माझी, पाणी भरून निथळतय, सांज सरकते कातर होते, कुणीन माझ्या संगतीला, सागर आलाय भरतीला. जीवन आमचं दर्यावरचं, लेकरं आम्ही हव त्याची, देवच हाय तो साऱ्यांचा, मासळी देतोय चांदीची, नारळ देऊन सोन्याचा, पुंजतोय त्याला पुनवेला, सागर आलाय भरतीला. चहूबाजूनी काजळतय, चंद्रम हळूच उगवतय, ताऱ्यांची वस्ती नभात सस्ती, घरात दिवला मिणमिणतय. मी है राणी दर्याची, भिणार नाही या वक्ताला, सागर आलाय भरतीला. या निमित्ताने कोळी गीतं ऐकायला सगळ्यांनाच आवडतं. हा सण कोळ्यांव्यतिरिक्त सर्वजण साजरा करतात. त्या दिवशी गोड नारळी भात करून पक्वान्न म्हणून तो खातात. या सणाची गोडी खरोखरच और आहे.